नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तर तो मंत्र कशावर आहे? आज अनेक लोक एक प्रॉब्लेम फेस करतात आणि ते म्हणजे कोर्ट केसेस. कुठल्याही प्रकारचा वाद झाला तर एक एकदा तो वाद इतक्या टोकाला जातो की शेवटी एक डायलॉग येतो की I will see you in the court, मी तुला आता कोर्टात बघून घेईन. आणि एकदा का केस कोर्टात गेली की त्याचा निकाल कसा लागेल, कधी लागेल हे परमेश्वरालाच ठाऊक. तर अशा मॅटरमध्ये तुम्हाला लवकर योग्य ते रिझल्ट देण्यासाठी एक मंत्राचा प्रयोग तुम्ही करू शकता आणि तो मंत्र म्हणजे बगलामुखी मंत्र. मी तुम्हाला एक विनंती करते की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लगेच बगलामुखी मंत्र कोर्ट केसेससाठी वापरात आणायचा आहे म्हणून लगेच गुगल करून मंत्र म्हणून त्याचा प्रयोग करायला सुरू करू नका, कारण ह्याला काही नियम आहेत. ते नियम कटाक्षाने पाळले गेले पाहिजे जेणेकरून ह्या मंत्राचा दुष्परिणाम तुमच्यावर होणार नाही. होय, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये क्विट करू नका. ह्या मंत्राचे नियम व्यवस्थितरित्या समजून घ्या. बरं, तर बगलामुखी मंत्र मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. बगलामुखी मंत्र फक्त कोर्ट केसेससाठीच वर्क होतो का? नाही, तर लाईफमध्ये इतर काही गंभीर समस्यांवर पण हा मंत्र आपला प्रभाव दाखवतो. तर त्या समस्या कुठल्या? काही वेळेला काही लोक आपल्याबद्दल समाजात गैरसमज पसरवतात, म्हणजे आपल्याविषयी चुकीच्या समजुती पसरवल्या जातात जेणेकरून आपल्या मार्गामध्ये अडथळे निर्माण व्हावेत. काही वेळेला तंत्रविद्याचाही उपयोग केला जातो जेणेकरून तुमच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. तर हे अडथळे, हा त्रास कुठल्याही प्रकारचा असू शकतो. तुमच्या नोकरीमध्ये असू शकतो, तुमच्या व्यवसायात असू शकतो, तुमचा व्यवसाय कमी होऊ शकतो, लग्न जमण्यामध्ये असू शकतो, पुत्रप्राप्तीमध्ये असू शकतो, पैसे येण्याच्या मार्गात असू शकतो, तुमची मानहानी होऊ शकते. तर अशा कुठल्याही प्रकारे तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसू शकतो. तर अशा केसेसमध्ये पण बगलामुखी मंत्र काम करतं. तर हे बगलामुखी मंत्र जसं मी सांगितलं व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणारच आहे. तर हे बगलामुखी मंत्र कसं चॅन्ट करायचं, कसं म्हणायचं? खास करून ह्या मंत्रासाठी पिवळ्या मण्यांची माळ म्हणजे हळदीची माळ ह्याचा उपयोग करावा. जमल्यास पिवळे वस्त्र धारण करून ह्या मंत्राचा जाप करावा. आणि जर बगलामुखी माताचा जर तुम्हाला कुठे फोटो मिळाला किंवा त्याचा एक छोटासा प्रिंट काढून तुम्ही ज्या वेळेला हे मंत्र म्हणता त्यावेळेला तुमच्या समोर एका पाटावर किंवा टेबलवर ठेवून त्याला पिवळी फुलं वाहून त्याच्यासमोर तुपाचा दिवा लावून ह्या मंत्राचा जर जप तुम्ही केलात हळदीच्या माळेवरती तर तुम्हाला लवकर रिझल्ट मिळतील.
ह्या सगळ्या गोष्टी जरी शक्य नसेल तर ॲटलिस्ट हळदीच्या माळेवर, पिवळ्या मण्यांच्या माळेवर तरी हा जप करावा. आणि जसं मी सांगितलं की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तर का ज्या वेळेला तुम्ही ह्या मंत्राचा प्रयोग सुरू करता, ज्या वेळेला ह्या मंत्राचा जप करायला सुरू करता, त्यावेळेला एक गोष्ट नीट लक्षात ठेवायची की तुमची बाजू खरी सत्याची आहे की नाही हे पारखून घ्यायचं. कोर्ट केसेससाठी हे मंत्र वर्क करतंय, पण तुमची बाजू किती खरी आहे त्यावर हे डिपेंड करतं. जर तुम्ही खून केला असेल आणि माझी निर्दोष मुक्तता व्हावी ह्यासाठी जर ह्या मंत्राचा उपयोग केला तर नाही, ह्याचा तुम्हाला तुमच्या बाजूने परिणाम मिळण्याच्या ऐवजी त्याचा उलटा परिणाम तुमच्यावर दिसून येऊ शकतो. का? कारण तुम्ही ह्या मंत्राचा उपयोग चुकीच्या गोष्टीसाठी वापरताय. थोडक्यात काय, चुकीच्या उद्देशाने ह्या मंत्राचा प्रयोग, ह्या मंत्राचा उपयोग करू नये. तुमची बाजू जर क्लीन असेल, सत्याची असेल आणि तुमचं मन, तुमचे विचार जर स्वच्छ असतील आणि तुम्हाला जर काही असे प्रॉब्लेम्स फेस करावे लागत असतील तर आणि तरच ह्या मंत्राचा उपयोग करा, अन्यथा ह्या मंत्राच्या वाट्याला जाऊ नका. तर जसं मी सांगितलं की बगलामुखी मंत्र तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. तर हा बगलामुखी मंत्र असा आहे. ओम ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तंभय जिह्वां कीलय बुद्धिं विनाशय ह्रीं ओम स्वाहा. ओम ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तंभय जिह्वां कीलय बुद्धिं विनाशय ह्रीं ओम स्वाहा. तुम्ही हे मंत्र एका कागदावर किंवा एका वहीत लिहून ठेवू शकता आणि जसं मी सांगितलं की रोज नित्य नियमाने एकशे आठ वेळा ह्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. जप सुरू करा आणि रिझल्ट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. टर्म्स अँड कंडिशन्स सगळे व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत. तर हा व्हिडिओ खरंच फार इम्पॉर्टंट आहे, जास्तीत जास्त लोकांना आज ह्याची गरज आहे, त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून जे काही लोक हा प्रॉब्लेम फेस करतील त्यांना त्याचा हा साधा, सोपा, सरळ आणि प्रभावशाली उपाय मिळेल. आणि अशा छान छान व्हिडिओचे, उपयुक्त व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा. माझ्या Peace Admirers सगळ्या प्रेक्षकांना ज्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे त्या सर्वांना माझ्याकडून thank you.